नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये आपण पाहतोय पार्थ हा जीवाला समजावून सांगत असतो आणि म्हणतो की तुझ्यासाठी किती करतात ह्या, तुला जेवण आवडणार नाहीये म्हणून त्यांनी तुझ्यासाठी स्मूदी बनवली, तुला खुश राहावं, तू नेहमी आनंदी राहावं याच्यासाठी त्या नेहमी प्रयत्न करतात आणि तू काय केलं, त्यांचा इन्सल्ट केलास, त्यांना अशा शब्दामध्ये बोलला. अरे माणूस म्हणून जरा वागायला शिक तू, एक मोठा भाऊ म्हणून तुला समज देणं माझं काम आहे, असं तो समजावून सांगत असतो. इतक्यात त्यांच्यामध्ये खूप मोठं भांडण होतं आणि नंदिनीला वाटतं दोन्ही भावांमध्ये माझ्यामुळे भांडण झालेलं आहे. नंदिनी म्हणते प्लीज पार्थ तुम्ही शांत व्हा, परंतु जीवा शांत व्हायचं नावच घेत नाही. तो म्हणतो की काय गरज होती हिला हे सगळं माझं करण्याची आणि आमच्या दोघांच्या भानगडीमध्ये तू अजिबात पडू नको, तुझा काय संबंध आहे आणि तुझ्या बायकोशी तर माझं कंपॅरिझन तू करूच नकोस, तुमचा काहीही संबंध नाही आहे, असं जीवा त्याला पार्थला खूप उलट उलट उत्तरं त्याने दिलेली असतात. त्यानंतर जीवा म्हणतो की हिची काय गरज आहे मला बनवण्याची, माझ्यासाठी छान छान पदार्थ बनवण्याची, माझ्याशी गोड गोड बोलून नेहमी माझी फिरकी घेते, मला पिकअप ड्रॉप करायला सांगते, मला पाणीपुरी इच्छा नसताना खायला लावते आणि ऑफिसमध्ये सुद्धा मला जायला भाग पडते, काय गरज आहे, नेहमी माझ्यासाठी असले फालतू प्लॅनिंग करत असते, सरप्राईजेस, आज तर काय स्मूदीज बनवली ज्यामध्ये अक्रोड आणि बदाम घातलेलं मला आवडत नाही, काय गरज होती हिला हे सर्व करायची, असं तो भांडत असतो आणि पार्थकडे कंप्लेंट करत असतो. त्याला काहीही भान नसतं जीवाला. रागाच्या भरामध्ये नंदिनीला खूप वाटेल ते बोललेलं असतो. नंदिनी रडू लागलेली असते आणि जीवा तिला खूपच वेड्यासारखं तिच्यावरती आरोप केलेले असतात आणि त्याला कोणत्या भाषेत बोलायचं हेही समजत नसतं. तो म्हणतो काही गरज नाही आहे मला खायची. नंदिनी म्हणते अहो चिडचिड करू नका, तुमच्यासाठी मी दुसरं काहीतरी बनवून आणते, प्लीज तुम्ही असं रागाच्या भरामध्ये बोलू नका आणि घर सोडून जाऊ नका. जीवा म्हणतो काही गरज नाही आहे, तुझ्या असल्या फुकटच्या पुढं पुढं करण्यामुळं मला कंटाळा आला आहे आणि माझ्या आयुष्यातले प्रॉब्लेम फक्त तुझ्यामुळेच झालेले आहेत, कशाला आली माझ्या आयुष्यामध्ये तू, मी सहन करतोय ना सगळं जे काही आहे ते बिअर करतोच आहे मी ऑलरेडी, तर जेवणाच्या बाबतीतसुद्धा तेच प्रॉब्लेम, हे करू का ते करू का, पुढे पुढे येणं सारखं, मला ऑफिसमध्ये पाठवणं, स्मूदी बनवणं, अक्रोड, हे काय प्रकार लावला आहे तू, वेगवेगळे सरप्राईजेस प्लॅन करणं मला अजिबात आवडत नाही, तुला हजार वेळा सांगितलं आहे, असं तो तिला मोठ्या शब्दामध्ये ओरडू लागलेला असतो आणि पार्थ बिचारा त्याच्याकडेच पाहतो. नंदिनी म्हणते प्लीज तुम्ही जेव्हा जरा शांत व्हा, माझ्याकडून चुकलं ना खरंच सॉरी, यापुढे मी करणार नाही, तुम्हाला विचारून करेल. जेव्हा म्हणतो काही गरज नाही आता. नंदिनी म्हणते अहो प्लीज तुम्ही डोक्यात राग घालून घेऊ नका, मी तुमच्यासाठी काहीतरी बनवते दुसरं, ते प्लीज तुम्ही खावा. जेव्हा म्हणतो काही गरज नाही आहे, मी आता बाहेर चाललोय खायला, ॲटलिस्ट तिथे तरी मला माझ्या मनासारखं खायला मिळेल, तिथे तरी कुणी माझ्यावरती हेरगिरी करणार नाही, तिथे तरी कुणी मला सूचना देणार नाही, तिथे तरी कुणी माझ्या मनाविरुद्ध वागणार नाही, ॲटलिस्ट चार घाऊन तिथे गेल्यानंतर चार घास मी सुखाने तरी खाऊ शकेन, असं त्याच्या मनामध्ये नंदिनीबद्दल खूप राग भरलेला असतो आणि जो काही राग असतो तो त्याने इनडायरेक्टली काव्याचा राग नंदिनीवरती काढलेला असतो, कारण काव्या पार्थला म्हणाली असते की हा माझा नवरा आहे आणि आम्ही दोघं आमच्या आमच्या नवरा बायकोंचा तो प्रश्न आहे, आम्ही दोघं आमचं बघून घेऊ. या गोष्टीचा राग त्याने नंदिनीवरती काढलेला असतो आणि बिचारी नंदिनी स्तब्ध झालेली असते, रडू लागलेली असते. आणि पार्थ बिचारा तिला समजावण्यासाठी डायनिंग टेबलवरती आलेला असतो आणि नंदिनी म्हणत असते, यांना माझी व्हॅल्यूच नाही आहे खरंच या दोघांना, म्हणजेच की जीवा आणि काव्या या दोघांनाही ती समजून सांगत असते, परंतु त्या दोघांनाही तिची व्हॅल्यू नसते. ती म्हणते आपल्या माणसांना आनंद वाटावा, त्यांच्या चेहऱ्यावर हसू यावं म्हणून आपण सतत त्यांच्या पुढे पुढे करतो आणि किती सहज त्यांच्या आयुष्यातून आपल्याला ते बाजूला करून टाकतात ना, अगदी रुटीनप्रमाणे आपल्याला बाजूला करून टाकतात. किती चुकतात ना हे. आपण त्यांच्यासाठी खूप स्पेशल आहोत हा आपला गैरसमज असतो आणि हे मला आत्ता समजायला लागले आहे. आपण जर एक्स्ट्रा एफर्ट घेतलेच नाही पाहिजे यांच्यासाठी, ज्या लोकांना आपली किंमत नाही आहे. खूप जे आपण एक्स्ट्रा एफर्ट घेतो त्यांना बिलकुल किंमत राहत नाही आणि सतत त्यांच्यासाठी आपण अवेलेबल असतो, त्यांच्या प्रॉब्लेममध्ये आपण लगेच धावून जातो, हीच खरी आपली चूक आहे. म्हणून लोकांना आपली कदर राहिलेली नाही आहे. त्यांना इमोशन जपतो आपण, त्यांचा विचार करतो, परंतु ते आपल्या इमोशनचा गोळा करून अगदी फेकून देतात सहजरित्या. एके दिवशी कुठेतरी मी खरंच निघून जाईल ना, तेव्हा फरक पडेल किंवा पडेल की नाही. ती म्हणत असते काव्यालाही मी नको आहे आणि जीवालाही मी नको आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये सगळे प्रॉब्लेम्स आहेत ते माझ्यामुळेच आहेत, असं म्हणून ती खूप रडू लागते आणि पार्थ ते जे काही सांगत आहे ते शांतपणे ऐकून घेत असतो. पार्थ तर नंदिनीचं बोलणं ऐकून त्यालाही वाईट वाटलेलं असतं, तोही बिचारा केविलवाण्या अवस्थेत झालेला असतो, त्याच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं. नंदिनी म्हणते मी निघून गेल्यानंतरही त्यांना फरक पडेल की नाही काय माहिती. नंदिनीच्या मनाची जी आज अवस्था असते तीच पार्थच्या सुद्धा मनाची असते, कारण तो एकदम शांत राहतो आणि काव्यालाही तो नेहमी समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु जीवा आणि काव्या हे दोघंही यांना अगदी पालापाचोळ्यासारखं त्यांच्या आयुष्यामध्ये व्हॅल्यू देत असतात. जेव्हा जेव्हा ज्या पद्धतीने नंदिनीसोबत वागलेलं असतो ते खूपच अप्रतिम नसतं, कारण त्याने खूप चिडचिड केलेली असते, तो खूप वैतागून तिथून निघून गेलेला असतो. त्याचबरोबर.